उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा तसाच अगदी पटकन असा होणारा हा दही बुत्ती किंवा दही भात, साऊथ इंडियनमध्ये ह्याला कर्ड राईस असं काहीही म्हटलं जातं. तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही त्याला हे नाव देऊ शकता. अगदी साधा सोपा आणि 5 मिनिटात तयार होणारा हा दही बुत्ती कसा करायचा तेच आपण पाहणार आहोत. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हा कोलम तांदूळ आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल ना तुम्ही तो तांदूळ ह्याला घेऊ शकता, किंवा रात्रीचा शिळा भात असेल तर तुम्ही तोही इथं वापरला तर काहीच हरकत नाही. तर ह्या तांदळाला तर मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते. तांदूळ मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. मी कुकरमध्ये ह्याला शिट्टी काढून घेणार आहे. तुम्ही जर पातेल्यामध्ये शिजवत असाल तर तुम्ही पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता. तर जितकं तुमच्या तांदळाला पाणी लागतं तितकं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करून घ्या व चवीप्रमाणे मीठ टाका. मीठ टाकून मिक्स करून घ्या एकदा. आणि कुकरला ना मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपला भात लगेच तयार होऊन जाईल इथं. बाकीचं साहित्य तवर आपण बघून घेऊया जोपर्यंत शिट्ट्या होत आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. भात आपला शिजलेला आहे बघा इथं. त्यासाठी 1 चमचा साखर, वाटीभर दही घेतलेलं आहे, थोडंसं हिंग, खूप सारी कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, थोडासा लसूण, मोहरी आणि उडदाची डाळ आपण इथं घेणार आहोत. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. एक बाउल घेऊया आणि त्या बाउलमध्ये आपण हा भात काढून घेऊया. उन्हाळ्यामध्ये शरीराला उष्णता खूप असते, त्यामुळे आपल्या शरीराला थंडावा लागतो. त्यासाठी हा भात तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये तयार करू शकता. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. आता जो भात घेतलेला आहे त्यातच आपण ते दही टाकून घेऊया आणि त्याचबरोबर ना आपण जी साखर घेतली होती ती साखरही यात मिक्स करून घेऊया आणि खूप सारी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं मीठही इथं आपण ॲड करूया. भातामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, पण थोडंसं दह्याचा बॅलन्स हे करण्यासाठी आपण थोडंसं मीठ इथे टाकून घेऊया आणि खूप सारी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. आणि आता आपण लगेच तडक्याची तयारी करून घेऊया. तर तडक्या पॅनमध्ये मी साधारण 1 चमचा तेल घेतलेला आहे. तुम्ही इथे तूपही वापरू शकता. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. त्याचबरोबर जी उडदाची डाळ आहे ना ती उडदाची डाळी आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडीशी गोल्डन होसपर्यंत आपण ही डाळ परतून घेऊया. त्यातच जो लसूण आपण बारीक कट करून घेतला होता तो लसूण, हिरवी मिरची असं एक एक करून सगळे आपण पदार्थ त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हिरवी मिरची टाकून घेऊया. चांगली फोडणी आपल्याला इथं करून घ्यायची आहे खमंग अशी. आणि त्यात आपण ना कढीपत्ता टाकून घेऊया आणि त्याचबरोबर थोडंसं हिंगही आपण ॲड करूया आणि कोथिंबीरही ॲड करून घेऊया. आणि जी ही खमंग फोडणी तयार झालेली आहे ती फोडणी आपण ह्या भातावर टाकून घेणार आहोत. तशी खमंग फोडणी बघा आपल्या भाताला बसलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया हा भात. अगदी 5 मिनिटांमध्ये हा आपला दही भात इथं तयार झालेला आहे. अगदी कधी कंटाळा आला आहे आणि काहीतरी पटकन खायचं आहे तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. साऊथ इंडियनमध्ये ही रेसिपी केली जाते जास्त प्रमाणामध्ये.
त्याचबरोबर हिरवी मिरची तळायची आणि मस्त असा हा फोडणीचा दही भात तुम्ही ना एन्जॉय करायचा. अगदी साधा सोपा 5 मिनिटांमध्ये तयार होणारा हा कर्ड राईस एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चवीलाही तितकाच भन्नाट लागतो. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साईडचं बेल आयकन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.